नमस्कार, आज आपण sugar beads कसे लावायचे हे बघूया. पहिला मी लाईन खेचून घेतली, ही लाईन खेचली पेन्सिलने. मी ऑलरेडी जरी थ्रेडचा धागा गाठ मारून ठेवलेला आहे, हा मी घेतले स्टिच. हे बघा, हा खाली पकडला, खाली पकडला, हा धागा मी खेचला, हा वरती काढला. मी तुम्हाला sugar beads दाखवते. हे बघा, हे sugar beads घेतलेत मी BBCचे. हे बघा, BBC, याची क्वालिटी खूप चांगली येते. आणि हे 400 ग्रामचे किंवा 450 ग्रामचा पॉकेट येतो. 1 3 sugar bead घ्यायचे, 1 2 3, हे 3 sugar bead घेतले मी. हे बघा, ही सुईची नोक आहे, ही अशी पकडायची या बोटाने. हे टाकलं काय या बोटाने असं वरती खेचायचं, परत 1 3, हे बघा या बोटाने असे याच्यात पकडायचे. मग हे हा स्टिच खालून घट्ट करायचा आणि हे असे टाकायचे. असे टाकले का परत खालून धागा खेचून हे sugar beads आहेत ना, हे आता फिट्ट करून घ्यायचे. असे हिलले ना पाहिजेत. हे असं sugar bead fit केले ना का खालून परत एक धागा घ्यायचा आणि हे आले, परत तसंच करायचं. 1 2 3, हे पकडले, याच्यात टाकले, या बोटाने सोडले, परत हा धागा खाली खेचला आणि हा असंच आपल्याला पूर्ण लाईन बनवायची आहे. ही बघा माझी पूर्ण लाईन बनत चालली आहे, हे बघा. आणि याच्यात कुठेही स्पेस दिसत नाही, पूर्ण लाईन एकसाथ म्हणजे एक समान दिसत आहे. बघा, कुठेही याच्यात गॅप दिसत नाही. परत मी 3 sugar bead घेतले, हे घेतले, हे असे लावले. आता आपल्याला लॉक करायचं आहे. आणि हे हा आपण घेतो ना टाका, हा जरा जवळूनच घ्यायचा.
ही बघा माझी लाईन पूर्ण झाली. आता इथे मला लॉक करायचं आहे. ते मी घेतली जवळून टाका, हा बाहेर काढला, परत एक स्टिच घेतली आणि हा लॉक केला. अशा प्रकारे आपल्याला sugar beads लावायचे आहेत. तीन तीनच लावायचे, चार नाही लावायचे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you.